मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, सोमनाथ मंदिर टिंबटिंब ह्या राज्यात आहे. पर्याय पहा. ए गुजरात राज्यात, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Odisha. उत्तर आहे ए गुजरात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय पाहूयात. A Ratnagiri, B Sindhudurg, C Kolhapur, D Sangli. उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? पर्याय पहा. A Mumbai, B Pune, C Nagpur, D Aurangabad तेच छत्रपती संभाजीनगर. उत्तर आहे बी पुणे. पुढचा प्रश्न, भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय पहा. A Jharkhand, B Odisha, C Madhya Pradesh, D Chhattisgarh. उत्तर आहे डी छत्तीसगड या ठिकाणी तो कारखाना आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. ए केळी, बी पपई, सी आंबा, डी नारळ. उत्तर आहे सी आंबा. तुमच्यासाठी एक प्रश्न, एक रीम म्हणजे किती दस्ते? एक रीम म्हणजे किती दस्ते कागदाचे असतात? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. माहीत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.